congress पक्षाला आयकर विभागाकडून नवी नोटीस धाडण्यात आली आहे. जवळपास 1700 कोटींची नोटीस ही काँग्रेसला पाठवण्यात आली आहे. यापूर्वी आयकर विभागानं पाठवलेल्या नोटीसीनंतर congress पक्षाची खाती गोठवण्याचा निर्णय घेतला होता. congress पक्षाची याचिका उच्च न्यायालयानं फेटाळल्यानंतर आयकर विभागानं नवीन नोटीस बजावली होती. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी शिवाजी यांच्याकडून. शिवाजी, congress पक्षाला आयकर विभागाकडून नवी नोटीस धाडण्यात आली असल्याचं कळतंय, काय तपशील आहे?
congress जो पक्ष आहे त्या पक्षाच्या अकाउंटच्या संदर्भातला हा प्रश्न निर्माण झाला होता. आयकर विभागाने त्याला नोटीस धाडली होती आणि यामध्ये त्यांच्या काही जे 285 कोटी जे आहेत ती रक्कम फ्रीज करण्यात आली होती. त्यानंतर आता नव्यानं काँग्रेसच्या अडचणी वाढताना पाहायला मिळत आहे. 1700 कोटीची एक नवीन नोटीस धाडण्यात आलेली आहे. congress हा देशातील एक प्रमुख विरोधी पक्ष आहे आणि ऐन निवडणुकीच्या काळामध्ये ज्या पद्धतीने त्यांना नोटीस धाडण्यात आलेली आहे, एक प्रकारे निवडणूक कॅम्पेनला पैसा मिळू नये म्हणून अशा पद्धतीची कारवाई केली जात आहे असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे.
जी
आणि या सगळ्याचे पडसाद जे आहेत आता आंतरराष्ट्रीय स्तरावरती देखील आपल्याला पोहोचताना पाहायला मिळतात. अमेरिकेने या सगळ्या संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता आणि पूर्वी 285 कोटीची जी रक्कम होती ती आता 1700 कोटीची नोटीस धाडण्यात आली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या अकाउंटमध्ये एवढे पैसे आहेत का हा देखील एक मोठा प्रश्न आहे. आणि त्यांना ती वरची जी रक्कम एवढ्या मोठ्या रकमेची नोटीस धाडण्यात आल्यानंतर काँग्रेसला ऐन निवडणुकीच्या काळामध्ये प्रचार मोहिमा राबवण्यासाठी निश्चितपणे अडचणी निर्माण होणार आहेत.
जी
त्यामुळे ही जी कारवाई केली जात आहे ही राजकीय दृष्टिकोनातून केली जात असल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे.
जी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. अधिक अपडेट घेत राहा.